Hello, good morning. तर आमची सकाळ अशी बिस्किट खात झालेली. अंड उखडलं होतं पण तिने एक घास खाल्ला नाही आणि त्यानंतर अशी बिस्किट कोणालाच न देण्याच्या तयार.
नाही नाही देणार, देणार नाही.
तर इथे बऱ्याच दिवसातून इडलीचं पीठ बाहेरून आणलं होतं आणि एरवी मी घरीच पीठ बनवते. आणि इथे मी चटणी, सांबर, इडली आणि डोसा करून घेतला. यांना बटाट्याची भाजी आवडत नाही त्यामुळे नव्हती केली. मला बरंच काम होतं त्यामुळे यांना म्हणलं विभाला बाहेर घेऊन जा. हे अचानक तिला घेऊन गेले आणि तिचा हेअर कट केला. मला माहीतच नाही आल्यानंतर. आणि विभा खूप छान दिसायला लागली. हिला रात्री व्हिडिओ अपलोड केला आहे. तिला ड्रॉवरमध्ये बसली होती 11 वाजता, तिला त्यात बसायचं होतं आणि कपडे पूर्ण पाडते. मी तर आवरायचं सोडून दिले आणि रडत बसते, खोलून दे खोलून दे, वैताग आणते नुसता.
कपडे पडले सगळे. आणि रात्री कशी 11 वाजता ड्रॉवरमध्ये जाऊन बसलेली, तिला तसंच आठवायले रात्रीचं आणि ड्रॉवरमध्ये बस.
नंतर घरात बसून बोर झालं त्यामुळे आम्ही बाहेर फेरफटका मारायला गेलो. नंतर चहा प्यायला गेलतो, तिथं विभा बसायलाच तयार नव्हती आणि इथे पण तिला खेळायचं होतं.
किती हट्टीपणा
आणि
एवढा हट्टीपणा असतं का?
खूप आगाऊपणा करते खूप, आणि त्यामुळे हट्ट करते, त्यामुळे पप्पांचा ओरडा खाल्लेला आहे.
चल नाही राहणे. चल उठ उठ उठ.
तरी पण तिला कपाटातच बसायचं होतं. एक हट्ट धरला की एकच धरते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.